तुझा लहानपणीचा फोटो पाहिला की वाटतं, हेच का ते बाळ, जी आता एवढी मोठी झाली. खूप खूप आभार त्या देवाचे, ज्याने तुझ्यासारखी गोड मुलगी मला दिली. आहे कशी गोड, पण मस्ती मात्र खूप. तिच्या येण्यानं मला मिळालंय आई होण्याचं सुख. पिटुकलं ते बाळ कसं टकमक पाहायचं, त्याच्याकडे पाहिलं की तेही खुदकन हसायचं. एवढंसं नन्नुलं हे बाळ आता घरभर पळतं, बोबडे बोबडे बोल तिचे कसं मध्येच अडखळतं. बडबड तुझी चालूच असते, तेव्हा आई म्हणते आवाज करू नको.
कसं बाळा?
मात्र तीच आई शांत झोपल्यावर प्रेमाने गोंजारून म्हणते, बाळा माझ्यापासून कधीच दूर जाऊ नको.
संपलं.
घरात चालतो तिचा दिवसभर दंगा, खेळणी खेळून झाली की मग आईच्या मागे घालते पिंगा. एके जागी बसणारं बाळ आता मोठं होऊ लागलंय. आतापर्यंत कुशीत झोपणारं आता मागे पुढे धावू लागलंय. सगळ्यांची तू लाडकी, सगळ्यांना तुझा लळा. आज तुझा वाढदिवस, खूप गुणी आणि हुशार हो बाळा.